Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
एकनाथ शिंदे साहेब यांच्या कार्यावर विश्वास ठेवून आणि एकनाथ शिंदे साहेब सुखात दुःखात संकटात उभा राहणारा या महाराष्ट्रातला एकमेव नेता आहे. रविवार, बुधवार, आज तर गुरुवार आहे, कुठलाच वार जो आहे तो आपल्याशिवाय, मीडियाच्या शिवाय प्रवेश तसं होणार नाही आहे. माझ्याकडं किमान तीन हजाराची लिस्ट आहे. नाही नाही, शिवसेनेचीच सगळी मंडळी शिवसेनेचीच आहे आणि ती शिवसेना धनुष्यबाण आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत बाळासाहेबांचे आणि दिघे साहेबांचे विचार एकनाथजी शिंदे साहेब पुढे घेऊन जात आहे, अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आणि
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
नेतृत्वाखाली या हप्त्यामध्ये पुन्हा दुसऱ्यांदा बहुसंख्येने कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला.
एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्यावर विश्वास ठेवून लोक कसाऱ्यातील किंवा तालुक्यातील जे काय वेगवेगळ्या पक्षातले लोक येत आहेत ते निव्वळ एकनाथ शिंदे साहेबांचं काम, कर्तृत्व आणि या महाराष्ट्राची केलेली त्यांनी जी सेवा आहे, लाडक्या बहिणींचं सुद्धा एक योजना जी आहे, लाडक्या भावांची आहे, ज्येष्ठ नागरिकांची आहे, महाराष्ट्रातल्या कितीतरी योजना जनहिताच्या आहेत, तर त्या सगळ्या त्यांचं कार्य आणि कर्तृत्व पाहून या ठिकाणी शिवसेनेमध्ये जे पदाधिकाऱ्यांनी कसाऱ्यातनं, मी कसाऱ्यातनं जिल्हा परिषदचा एक प्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे, त्याच्यामुळं कसाऱ्यातली जी जनता आहे ही खूप सगळे मंडळी जे आहे मोठ्या मनाचे आहे, मोठ्या मनाने आलेलं आहे. त्यांना निवडणुका लढायच्या आहेत त्याच्यासाठी नाही आहे, परंतु एकनाथ शिंदे साहेब यांच्या कार्यावर विश्वास ठेवून आणि एकनाथ शिंदे साहेब सुखात दुःखात संकटात उभा राहणारा या महाराष्ट्रातला एकमेव नेता आहे आणि त्याच्या ह्याच्यामुळं ही सगळी मंडळी त्यांच्या विश्वासात परत आलेला आहे. आणि म्हणून मारुती दिरडे साहेब अतिशय स्पष्टपणे आणि सहज समजेल अशा स्वरूपाचं सगळं त्यांनी मांडलेलं आहे. आणि म्हणून एक जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख म्हणून चांगलं काम करतोय आणि सर्वांना सोबत घेऊन जात आहे. आणि शिवसैनिक हा सामान्य कसा असतो शांताराम मोरेचं उदाहरण आपल्यासमोर आहे. त्याच्या ह्याच्यामुळं कार्यकर्त्यामध्ये सहज मिसळून जाणारा आणि आपल्यासोबत आलेल्या सगळ्यांना मान सन्मान देऊन पक्ष संघटनेचं काम जे आहे प्रभावीपणे करण्यासाठीच कार्यकर्त्याचं काम आहे. माझ्याकडं पद कुठलं आहे याच्यापेक्षा माझा कार्य आणि कर्तृत्व किती मोठं आहे याला खूप महत्त्व आहे. पदाने माणसं मोठी होणार नाही आहेत, पद हा सिस्टीमचा भाग आहे, परंतु कर्तृत्वाने माणसं मोठी होणार आहेत. कितीतरी सामान्य कार्यकर्ते जे आहेत छोट्या पदावर असतात, परंतु त्यांचा काम एवढा मोठा असतो का आपण त्याची चर्चा करत असतो का हा पद छोटा आहे परंतु काम मोठं आहे. म्हणून आपलं कर्तृत्व हा मोठा आहे. म्हणून आपण एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून आलेल्या तालुक्यातील सर्व वेगवेगळ्या पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून शिवसेनेच्या वतीने इकडं त्यांचं स्वागत करतो.
साहेब, जिल्हा परिषदच्या निवडणुका होईपर्यंत अजून प्रवेश होणार आहेत का पक्षामध्ये?
रविवार, बुधवार, आज तर गुरुवार आहे, कुठलाच वार जो आहे तो आपल्याशिवाय, मीडियाच्या शिवाय प्रवेश तसं होणार नाही आहे आणि तोपर्यंत खूपसे प्रवेश आहेत आणि स्वाभाविकच आहे, कारण प्रत्येकाला विकास पाहिजे आणि विकासापासून वंचित राहायचं तर ते सुद्धा ज्या जे लोक काम करणारे लोक आहेत तर त्यांना ते त्या गोष्टीत त्यांनाही खटकतायत आणि त्यांनाही वाटतं का जे लोक लोकांसाठी काम करतायत त्यांच्यासोबत जायचं, तर ते एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत येण्याबाबतची सगळ्यांची मानसिकता आहे.
उबाठा उबाठा शिवसेनेमधनं खऱ्या अर्थाने जास्त हे प्रवेश होत आहेत.
साहेब
एक धक्का शहापुरात बसतो आणि शिवसेनेचा जोर वाढतो.
असं आहे, माझ्याकडं किमान तीन हजाराची लिस्ट आहे. संग्रीलामध्ये लवकरच दुसरा कार्यक्रम होणार आहे, तर त्याच्यामध्ये जवळजवळ दीड हजार लोक आहेत आणि प्रॉपर शहापूरमधनं जे आहे तो सुद्धा होईल, त्याच्यामध्ये पण पाचशे सातशे लोक असतील आणि म्हणून आठवड्याभराच्या आतमध्ये तेही प्रवेश होतील. हे शेवट लोक जे आहेत उबाठा पक्षाचे असतील, अजून वेगवेगळ्या पक्षाचे लोक कार्यकर्ते जे आहेत त्यांना एकनाथ शिंदे साहेबांबरोबर जुटायचं आहे. आपल्याला लवकरच तेही कळेल का तेही प्रवेश होतील. आम्ही बोलतोय म्हणजे ते आहेच आणि सत्यच बोलतो, खोटं काय बोलायचं
साहेब कसारा हा ऐका उबाठाचा बालेकिल्ला होता, नडगाव देखील उबाठाचा बालेकिल्ला आहे का आसनगाव देखील बालेकिल्ला आहे. बरं, आपण सुरुंग लावल्यासारखं वाटत नाही का?
नाही. नाही, शिवसेनेचीच सगळी मंडळी शिवसेनेचीच आहे आणि ती शिवसेना धनुष्यबाण आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत बाळासाहेबांचे आणि दिघे साहेबांचे विचार एकनाथजी शिंदे साहेब पुढे घेऊन जात आहे, अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आणि त्याच्या याच्यामुळं त्यांचं विचार पुढं नेणं, त्यांचं कार्य पुढं नेणं, महायुती हिंदुत्वाच्या याच्यावर चाललेली ही युती आहे, त्याच्यामुळं बाळासाहेबांना अपेक्षित असलेलं काम एकनाथजी शिंदे साहेब करतायत. त्याच्यामुळं सगळीच मंडळी जे आहे, सगळे कार्यकर्ते आहेत, ते जोडले जाणार आहेत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.